कृष्ण हरी मंडळी. आता काय करता, थोडासा व्हिडिओ काढते. कसं मस्त टायमिंगच नाही, लय कामं पडले तर. पण आता नाही इलाज, चलत चलत थोडासा व्हिडिओ म्हणलं काढावा, तुम्हाला सांगावा. आता सारी मस्त समधी घाई गडबडच आहे कामाची. बघा इकडं तर पाणी दावायचं काम चालू आहे गायांना. पण काय करता, मस्त उशीर झाला आणि काही झालं तरी शेतकऱ्याला हाय तेवढं केल्याशिवाय मार्गच नसतंय. कोणत्या गायला पाणी दावायचंय व? आजवर ह्यांना दाव द्या ना मला पाणी. बर, आय ती अशी भरायची गव्हाणीतली, आय ती अशी उचलून उई मांडायची गायला. काय करता, सारी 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 गडबड गडबड. बक्या काय कम पडलं? ही गाईला आहे ना दुसरीकडे पाणी गोड लागत नाही, हिला बादलीतलं पाणी गोड लागतं. एखाद्या सवयीचे परिणाम असते तर. बघा कशी करते या. पिती ना हो मनाने पिती, माणूस लांब गेल्यावर पिती, जवळ हाय तर तिला वावडं उठतं. चला आता इकडल्या आहेत ह्या ह्या घेते धावून पाणी. पटा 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 पटा. ती बाई उरक पाणी, बघा कशी पिती पाणी. घे पिऊन. जरा बाहेर गेलतो तास, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही काहीच नाही घ्यायला वेळ नाही बांधला. आणि घरची कामं आवरलीत, सारे झाली कामं, आता थोडीफार राहिले तर तेवढी घेऊ आवरून. बघा इकडं हिजं चाललंय पाणी प्यायचं. गोड लागतंय का नाही तुला पाणी? बघा ती माझ्याकडं, पाण्याकडं, माझ्याकडं. घे बघून, घे घे बघून. हा वास घेते माझ्या अंगाचा. खरंच ना मुख्य जनरा चित्राबाला लय ज्ञान असतं, म्हणजे त्यांना सांगायचं जगत नाही इतकंच कळतं त्यांना. माणसापेक्षा बी जास्त खरोखरच मुख्य चित्राबाला ज्ञान असतं. पटाला आलाय जर, बघा कामाच्या धावपळीने जर आलाय, काय खाता येईना तिखाटन काहीच नाही या. काम हे लय बेकार आहे, आपण केल्याशिवाय बी मार्ग नसतं. शेतकऱ्याला काम हाच पर्याय, <laughs> त्याच्यामुळे मार्ग नाही हो केल्याशिवाय.
चला, कोंबड्यांनी किती अंडी घातल्यात बघू आता, धावते तुम्हाला. कोंबड्या कोंबड्या का अशीच सोडल्यात राज? होय र, कोंबड्या का अशीच सोडल्यात?
मंडळी, आमच्या शाळेच्या मागं ना भूत होतं, भूत. सांगू का तुम्हाला काय झालं? आणि ती मनीषा मॅडमच्या अंगणवाडी आहे का, त्याच्या मागं त्या वेदांचा, पाचवीतला वेदांत होता, तो चाललेला सुला. आणि काय झालं, तो अशा बांगड्यांचा खळखळ खळखळ आवाज आला आणि मग खाली ना थोडंसं रक्त पडलं. आणि काय झालं, त्याच्या खायला आहेत ना वाटी आहे ना, वाटी, भूताची वाट्यात थोडंसं रक्त होतं आणि ते खालीच पडलं. आणि माझ्या भावाला पण विचारा.
<laughs>
खरं बड्डे खरं बरं.
माझ्या भावाला पण विचारा.
हो, आम्ही म्हणलो असतो की बाबा अंगणवाडी.
तसं काहीच नसतं, भूत नसतं, ख्यात नसतं, तायडे काय नसतं.
असं खोटं बोलती तू. तिथं ना एक मुसलमानाची बाया पुरली आली.
नसतं तसं काहीच, भूतन खेत असतं का? बघा तायडी, तायडीचं काहीतरी नवीनच निघत. भूत नाही राहिलं आणि काय नाही राहिलं. कसं एक माणसाची अंधश्रद्धा आहे माणसाची. भूत ख्यात काहीही नसतं, कोणी काहीच मनात आणायचं नाही आणि काहीच नाही. सहा अंडे, सहा सहा अंडे इथं. चला धावते तुम्हाला. बघा, सहा अंडे जाळीत कोंबड्या लागल्यात आता बसायला, पर दिवस मावळायला लागलाय ना, त्याच्यामुळं घेते आता सहा अंडे, नेऊ घरी. आज काय कोंबड्या डालून होत्या, त्याच्यामुळे थोडेच मी जाळीत आल्यामुळं बघा कोंबड्या साऱ्या बाहेर गेल्यात, साऱ्या, एक नाही राहिले आत. बघा इकडं कस काय गेल्या तर. बघा आमची मनी अंडे घेतले.
बिबट्या आला. हो बिबट्या.
हा. बिबट्या नाही आणि काय नाही, कशाचं नुसतं काय असतं. भरण्याचे दिवस झाले ना चालू की लगेच बिबट्याचं भेव धावतात लोक. हा.
कशाचं बरा दिवस आम्ही आत्ता बघितला माझ्या डोळ्याने.
हा, तुम्ही बी बाता हाणतात आम्हाला बेव नुसते बाता हाणते, जिती बाता हाणता बिबट्या बिबट्या बिबट्या, काय खरं नाही बिबट्याचं.
खरं आहे. एखाद्याने नरडं धरलं कळलं.
धरून द्या कुणाचं जास्त धरायचं त्याचं. अंडे ठेवते.
ए, जर्किंग आण.
लागली होय थंडी वाजायला.
दिसतंय की बी काय.
बरे बरे बरे. इकडं बघा, छान असं पितळाचं पंचपाळ आणलंय मी. बघा इकडं कस काय वाटतंय सांगा कमेंटमध्ये. पितळाचं पंचपाळ आहे. पहिलं होतं स्टीलचं होतं, पण पितळाचं मला आवडलं, त्याच्यामुळे पितळाचं पंचपाळ आणलंय. बघा.
मला तर लय म्हणजे लयच आवडलंय, सांगायजोगच नाही. तर स्टीलचं म्हणलं हाय, स्टीलची हवस फिटली या, चला म्हणलं आता नवीन काहीतरी वेगवेगळं जरा नवीन नवीनच पाहिजे काहीतरी. त्याच्यामुळं काय चाललंय?
हा.
एक जण म्हणतंय बिबट्या, एक जण म्हणतंय भूत.
अरे स्वतः मी बिबट्या बघितलाय मी स्वतः. तो मला मला धरू काय?
हा. हा.
मी म्हणलं मी तुला झेपणार नाही.
हा, तुम्ही
तू मला धरशील पण मी तुला कुत्र्या, मी शेतकरी आहे म्हणलं, कुत्र्या कसं टंगडेल धरतात तसं टंगडेल धरून आपटी.
हा.
ते आपला मला लांब जातो म्हणलं लांब.
त्यांनी तुमचं ऐकलं काय मग?
ऐकलं ते बिहाला मला.
काय खरं नाही रे देवा, बिबट्या भिवून गेला बघा.
स्वतः बिबट्या मला दिसला होता, स्वतः.
स्वतः दिसलाय बघा आता आणि भिवून गेलाय. काय झालाय?
त्याला माहिती शेतकरी लय डेंजर असतो, टंगडीला धरून आपटतो देऊ कुत्रा आपटल्या आहे.
हा. बापाचं चाललंय बिबट्या, लिकीचं चाललंय भूत. नेमकं ऐकाव तरी कुणा कुणाचं?
भूत बी होत.
हा.
चोरीला आमच्या भूत बी
हा, स्वराला भूत बेलं बाई.
चोर म्हणजे तुझी मी केस उपटीन.
हा हा ना, झाली बघा, गार लागाय सुरुवात झाली झाली.
अरे मेरी जान है तू, ऐसा हुआ है हम. तुझे भी प्यार हुआ जरा जरा, तुझे भी प्यार हुआ जरा जरा, तुझे भी प्यार हुआ. I.